रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, सुखाची सुखाची आहे खान. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. सुखाची सुखाची आहे खान, सुखाची सुखाची आहे खान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान. सुखाची सुखाची आहे खान, सुखाची सुखाची आहे खान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान. भवबंधन हे तोडितो, देवाशी नाते जोडितो, भवबंधन हे तोडितो, देवाशी नाते जोडितो, निज रूपाची देई करुणी जाण, निज रूपाची देई करुणी जाण, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान. सुखाची सुखाची आहे खान, सुखाची सुखाची आहे खान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान. हा मानवता शिकवितो, पीक प्रेमाचे पिकवितो, हा मानवता शिकवितो, पीक प्रेमाचे पिकवितो, हा दयाळू कृपाळू दाता महान, हा दयाळू कृपाळू दाता महान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान. सुखाची सुखाची आहे खान, सुखाची सुखाची आहे खान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान, माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान.
अंधश्रद्धेला हटवितो, भेदभावाला मिटवितो. अंधश्रद्धेला हटवितो, भेदभावाला मिटवितो. हा सकळांचा लेखितो सर्व समान. हा सकळांना लेखितो सर्व समान. माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान. माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान. माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान. सुखाची सुखाची आहे खान. सुखाची सुखाची आहे खान. माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान. माझा सद्गुरू देतो हे ब्रह्मज्ञान. अनिल विवेक जागला, सद्गुरु चरणी लागला. अनिल विवेक जागला, सद्गुरु चरणी लागला. पहा सुखावले आमोचे पंच प्राण. पहा सुखावले आमचे पंच प्राण. माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान. माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान. सुखाची सुखाची आहे खान. सुखाची सुखाची आहे खान. माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान. माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान. माझा सद्गुरु देतो हे ब्रह्मज्ञान. देतो हे ब्रह्मज्ञान. धन्यवाद.